आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या वतीनं जेल रोडचा मुख्य रस्ता असेल, कॅनल रोडचा रस्ता असेल आणि इतरही खड्डे असेल, त्या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आंदोलन केलं. खरं तर हा रस्ता तुम्ही बघता की ह्या रस्त्याबद्दल किती लोकांना त्रास सहन करावा लागतोय. म्हणजे हा रस्ता मोटार गाडीचा नसून हा बैलगाडीचाच रस्ता झालेला आहे. म्हणजे पन्नास सत्तर वर्षापूर्वी ज्या पद्धतीने हा रस्ता होता तसा रस्ता आज हा आपल्या समोर दिसतोय. त्यामुळं लोकांचं या ठिकाणी सुरक्षेविषयी खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. रोज इथं अपघात होत होते, धुळीचं साम्राज्य झालं होतं, खड्डे पडले होते, चिखल झाला होता. आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, या ठिकाणी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की काही एवढ्या गणपतीच्या आत, म्हणजे गणपती बसण्याच्या डांबर प्लांट चालू करून हा रस्ता आम्ही लवकरात लवकर चालू करू आणि लवकर लवकर काम संपू. आपण या ठिकाणी बघितलं की महिला असेल, सर्व शिवसेनेचे नेते असतात, प्रत्येकाचं नाव घेत नाही, परंतु सर्वांच्या माध्यमातून आजचं आंदोलन हे यशस्वी.
आपण जर बघितलं असेल, हा रोड हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दहा ते बारा या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये ज्या काही ते चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे, परंतु प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील जे काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये काही जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.